Friend, good morning. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि सकाळ सकाळ मी आले आज रानात. तर 10-15 दिवस झालं काय इकडंच नाही आले नाही. तर ही बघा कसलं गवत वाढलंय. इथं बसायचं, इथं काय गवत नव्हतं, काय नव्हतं. इथं दगड आहेत, ह्या दगडांवर असं बसायचं तर काहीच नव्हतं. इथं एकदम मोकळं पटांगण होतं. आता बघा येऊन बघते तर इथं पाय ठेवायला पण जागा नाही, इतकं गवत झालं. आणि विहिरीतलं पाणी पण एकदम टाच झालं हो का. शिंदून लाईट जायची मध्ये मध्ये, तेव्हा ना पाणी शिंदून कपडे धुवा लागायचे, पाणी विहिरीतनं काढून मग घेऊन जावं लागायचं. पण आता इतकं पाणी झालंय ना आणि गवत पण किती झालंय. इकडं तर फार अंधारच दिसतोय आत सगळीकडून. वरनं पण बाभींला पाला आला आहे ना, त्याच्यामुळे एकदम झाकाळ्यागत झालं. इथं बसलं ना पाऊस आल्यावर तरी एवढा जास्त नाही ना पाऊस आला तरी एवढा पाऊस लागत नाही. वर एकदम ही झाले का असं आहे वर. इकडं तळं पण आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि विहीर पण एवढी भरली हो का. असलं गवत झालंय आणि ही इतकं मोठ्यांलं होतं ना परत गवत, इथं पाय टाकायला पण जागा यायलाच येत नाही, तिकडून रानात यायलाच येत नाही. विहिरीत टाच भरली. पाऊस पण जास्त झाला नाही बरं का. पार इथपर्यंत पाणी येतं असं, पार इकडं वर असतं पाणी इकडं. एवढी विहीर भरली, जाम टाच नुसती, काळ भंगार पाणी. मी तो का तिकडं तळ आहे, पाणी टाच भरले, मी दाखवते तुम्हाला. हो का रोड पण असा जवळच आहे, दिसत असं नाही दिसत बरं का. हो काय लिंबाच्या पलीकडं हो का इथं दिसतोय, हे रोड आहे. पाईप काढून टाकलेली होती रानात हे करायच्या टायमाला, ती तशीच आहे अजून, ह्या गवतात दिसायची पण नाही परत. हो का असं टाच भरलंय. हो का हिथनं फुटून गेलं तर गेल्या वेळेस पाऊस झालता तर हो का हिथनं फुटलं होतं तिथं, पार इथपर्यंत पाणी आलं सगळं. पार पाणी थोपलं होतं वर तिकडं, तिकडं त्या साईडला पार पाणी वर थोपलं होतं. मस्त दिसतंय बरं का, पण एवढं अजून पाणी ही नाही झालं, निवाळलं नाही, गढूळच आहे सगळं पाणी.
ह्या साईडने आम्ही इकडून जायचो असं इथनं तिथनं पण जाता येत नाही आता. जाम झालं पाण्याने एकदम. इथनं असा रस्ता होता जायला, इथनं जावं लागायचं पलीकडे. इथं पण पाणी झालंय सगळं. आणि इकडं उडीद पेरलेला आलाय बघा चांगला. हो का, हो का, ही रान आहे आमचं. आणि ह्या रानाच्या साईडला हो का इकडं तळ जवळच आहे. हो का इथं तळ, इकडं रान. जास्त पाऊस झाल्यावर पाणी पण इकडे येत असं. हे एकदम खोल आहे बरं का, लय खोल ही तळं, पण हे पाण्यामुळे अजिबात दिसत नाही. पाणी एकदम वर आलंय त्याच्यामुळे. इकडं उडीत हो का असा आलाय उडीद. तर चला जाते मी आता घरी. बाय बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.